जीवापाड प्रेम केलेल्या व्यक्तीनं विश्वासघात केला तर काय होऊ शकतं याचंच उदाहरण पुण्यात पाहायला मिळालं. काल पुण्यात एका डॉक्टर तरुणीनं आत्महत्या केली आणि कारण ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. विवाहासाठी नोंदणी करण्यासाठी आजकाल अनेक विवाहविषयक संकेतस्थळ म्हणजेच मॅट्रिमोनियल वेबसाईट्स आहेत. यावर नोंदणी करत अनेक जण आपल्या जीवनसाथी शोधत असतात. पण आता याच वेबसाईटवरून महिलांची फसवणूक करण्याच्या प्रकरणांमध्ये वाढ होताना दिसते. पुण्यातील बिबवेवाडी परिसरातील डॉक्टर तरुणीनं एका विवाहविषयक संकेतस्थळावर तिच्या नावाची नोंदणी केली होती. दुसऱ्या बाजूनं आरोपी तरुणाने सुद्धा याच संकेतस्थळावर नोंदणी केली असल्याचं साईटवर दोघांची ओळख झाली. हळूहळू मैत्री झाली आणि दोघांमध्ये प्रेमही झालं. आरोपी तरुण विवाहित असताना सुद्धा साईटवरती नोंदणी करताना अविवाहित असल्याचं सांगितलं. डॉक्टर तरुणीशी त्यांनी संपर्क साधून आपण लग्नाला तयार असल्याचंही त्याने तिला भासवून दिलं.
बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 8 जानेवारी रोजी कुमारी डॉक्टर पल्लवी पोपट फडतरे यांच्या मृत्यूबद्दल अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे. यामध्ये अकस्मात मृत्यूचा तपास करत असताना असं समोर आलं की मुलगा कुलदीप आदिनाथ सावंत, वय 30 वर्ष, राहणार जत, सांगली, यांनी यापूर्वी आपले लग्न झालेले असताना देखील जीवनसाथी.com या संकेतस्थळावर आपण अविवाहित असल्याचे नमूद करून लग्नासाठी नोंदणी केली होती. दरम्यानच्या काळामध्ये डॉक्टर पल्लवी यांनी BHMS केलेलं होतं आणि त्या आपल्या MD मेडिसिनचं महिला उद्योग आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर येथे शिक्षण घेत होत्या आणि त्यांची इच्छा होती की वैद्यकीय क्षेत्रातीलच मुलाशी लग्न करावं. त्याप्रमाणे त्यांना या समाज माध्यमाच्या मार्फत यांची भेट झाली. त्यांना योग्य वाटल्यामुळं त्यांनी संपर्क साधला आणि नंतर त्यांची भेटी व्हॉट्सअप माध्यमातून संपर्क वाढला. परत मुलगा जरी जतचा राहणार असला तरी त्याचं देहू या ठिकाणी क्लिनिक आहे असं त्यांनी सांगितलं. मुलीच्या आईवडिलांनी देहू या ठिकाणी जाऊन क्लिनिकची पाहणी केली आणि डॉक्टर पल्लवी यांनी स्वतःचं नवजीवन क्लिनिक सुरू केलेलं होतं बिबवेवाडीमध्ये.
आरोपी तरुणानं तिच्याशी मैत्री केली, ओळख वाढवली, तिला विवाहाचं आमिष दाखवून जाळ्यात ओढून तिच्याकडून वेळोवेळी पैसे उकळले. त्याच्या सांगण्यावरून तिनं तब्बल 10 लाख रुपये त्याला दिले. त्यानंतर तिनं जेव्हा ते पैसे परत मागितले तेव्हा त्या तरुणानं आपण पैसे देणार नाही असं सांगत विवाहित असल्याचाही खुलासा केला.
एवढंच नाही, आपली पत्नी गर्भवती असल्याचंही त्याने सांगितलं. हे ऐकताच तरुणीला मानसिक धक्का बसला. याच नैराश्यात तिने बिबवेवाडी भागातील दवाखान्यात विषारी औषध पिऊन आत्महत्या केली. कुलदीप सावंत तर या तरुणाच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
20 लाख रुपये मिळाले होते, त्यापैकी 90,90,000 रुपये रक्कम फक्त आज रोजी अकाउंटवरती तपासांती शिल्लक दिसून येते. उर्वरित रक्कम कुलदीप यांच्याकडे ट्रान्सफर केली होती. एकंदरीत मुलीच्याही जेव्हा या बाबी लक्षात आल्या की कुलदीपचा ऑलरेडी विवाह झालेला आहे आणि आपली पूर्णपणे फसवणूक झालेली आहे, तेव्हा मानसिक धक्का बसून मानसिक तणावात जाऊन क्लिनिकमध्ये विषारी औषध पिऊन डॉक्टर पल्लवी यांनी आत्महत्या केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आणि त्या अनुषंगानं कुलदीप सावंत यांच्यावरती आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून बिबवेवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल असून पुढील तपास चालू आहे.
याबाबत तिने एक चिठ्ठीही आईवडिलांना लिहिली. त्यात तिने मला वाचवण्याचा प्रयत्न करू नका असंही म्हटलं. त्यामुळे मॅट्रिमोनियल साईटवरून नाती जुळवणाऱ्यांनी सावध राहण्याची गरज असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. या सगळ्याबाबत आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.